व्हायरल व्हिडिओ, पोलिसांना सापडला मृतदेह, पतीने अंत्यसंस्कारही केले, पण अचानक ती आली समोर. आणि त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर लखनौ एक अतिशय अजबगजब हैराण करणारं प्रकरण समोर आलेलं आहे. यात एक महिलेचा मृतदेह समजून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले, मात्र ती महिला दुसऱ्या शहरामध्ये चक्क जिवंत सापडली. पोलिसांनी शनिवारी संध्याकाळी या महिलेला तिच्या पतीपर्यंत पोहोचवलेलं आहे. ही घटना उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील आहे. पोलिसांना सांगितलं की ही बासनगाव रहिवासी आहे. राम सुमेर या अलीकडे पोलिसांना कळवलं की त्याची पत्नी फुलमती 40 वय 15 जून रोजी बेपत्ता झाली होती. त्यांनी सांगितलं की 19 जून रोजी उरवा मार्केटमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडला. ती आपली पत्नी असल्याचं समजून सुमेर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. पोलिसांनी सांगितले, शवविच्छेदन तपासणीत महिलेचा गळा दाबून स्पष्ट झाले. त्यामुळे पोलिसांनी तपास सुरू केला असता तपासादरम्यान पोलिसांना फुलमती फोन ट्रेस केला.